लेफ्टनंट सई संदीप जाधव हिचा लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलमध्ये भव्य सत्कार समारंभ संपन्न. विद्यार्थ्यांनी देशसेवेचे व्रत हाती घ्यावं, लेफ्टनंट सई संदीप जाधव. डेहराडूनच्या इंडियन मिलिटरी अकॅडमीच्या I M A त्र्याण्णव वर्षाच्या इतिहासात प्रथमच प्रशिक्षण पूर्ण करून पहिली महिला अधिकारी लेफ्टनंटपदी सई संदीप जाधव हिची निवड झाल्याबद्दल सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. The new education society Kolhapur संचलित श्रीमती यशोदा मालू शिशु मंदिर, कैलासवासी श्री रामकृष्ण मालू प्राथमिक विद्या मंदिर व लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने या सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कर्नल विक्रम नलवडे, कमांडिंग ऑफिसर, सहा महाराष्ट्र गर्ल्स बटालियन, कोल्हापूर यांच्या शुभ हस्ते लेफ्टनंट सईचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी लेफ्टनंट सई जाधव हिला सन्मानपत्रही प्रदान करण्यात आलं. याप्रसंगी कर्नल विक्रम नलवडे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थी हा देशप्रेमासाठी झटून गेला पाहिजे आणि एक कर आणि एक कर्तव्य म्हणून देशसेवा करावी असं आवाहन उपस्थितांना केलं. यावेळी लेफ्टनंट सई जाधव हिची जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. हलगी, ढोल, ताशांच्या गजरामध्ये लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझीम पथकाने तिला कार्यक्रमाच्या ठिकाणी आणण्यात आलं. फुलांच्या पायघड्यावरून तिचं आगमन होत असताना विद्यार्थिनींनी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सयाजीराव पाटील यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा ओळख एन सी सी प्रमुख श्री सतीश भोसले यांनी करून दिली. सन्मानपत्राचे वाचन जिमखाना प्रमुख श्री सुनील हजारे यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय राजेंद्रजी मालू हे होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणात सईचं कौतुक करताना तिच्या भावी उज्ज्वल वाटचालीस शुभेच्छा दिल्या. लेफ्टनंट सईने सत्काराला उत्तर देताना मोठ्या संख्येने देशसेवेचे व्रत विद्यार्थ्यांनी हाती घ्यावे यासाठी मानसिक, शारीरिक व बौद्धिक कसरतीची तयारी ठेवावी असं आवाहन तिनं केलं. तसेच प्रशिक्षणादरम्यान आलेले स्वअनुभव कथन केले. कार्यक्रमासाठी सईचे वडील मेजर संदीप जाधव, स्कूल कमिटी सदस्य माननीय चंद्रकांत जाधव, सईची आई सौ ज्योती जाधव, श्री राजेश जाधव, पर्यवेक्षक श्री एस एल चिपरीकर, सौ घेवारी मॅडम, स्कूल कमिटी व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल, बळवंतराव झेले हायस्कूल, कन्या विद्यालय, जयसिंगपूर कॉलेज, जयसिंगपूर कस्तुरीबाई वालचंद कॉलेज सांगली यांचे कॅडेट्स व एन सी सी अधिकारी आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सयाजीराव पाटील, रामकृष्ण मालू प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुनील कोळी व यशोदा मालू शिशु मंदिर विभाग प्रमुख सौ घेवारी यांनी व सर्व शिक्षक व बंधू भगिनींनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ ए के भिलवडे व श्री एस पी पाटील यांनी केलं. आभार प्रदर्शन श्री सुनील कोळी यांनी केले. कार्यक्रमासाठी बालवाडी ते दहावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.